माझं नाव अथर्व मेटकर. मी सायबर पॉईंट येथे टायपिंग 30 हा कोर्स घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टेटमेंट कसे तयार करायचे ते सांगतो. सर्वात आधी statement showing sales of electronic he line select करायची. त्यामध्ये अलाइनमेंट ग्रुपमध्ये त्याला मर्ज आणि सेंटर करायचे. त्यानंतर फॉन्टमध्ये त्याला बोल्ड आणि अंडरलाईन करायचं. त्यानंतर SR नंबरची लाईन सिलेक्ट करून त्याला बोल्ड आणि सेंटर अलाइनमेंट द्यायची. त्यानंतर SR number ही लाईन 1 ते 8पर्यंत सिलेक्ट करून त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची. त्यानंतर सेल्स इन Q1 ते 700पर्यंत सिलेक्ट करायचं. त्याला सेल्समध्ये जाऊन फॉर्मॅटमध्ये कॉलम वाईड ते 17 द्यायचं. नंतर SR नंबरपासून 700पर्यंत सिलेक्ट करून फॉन्टमध्ये त्याला ऑल बॉर्डर द्यायची.